गोळीसारखा चेंडू आला आणि पाकिस्तानी खेळाडूची फजिती. पाकिस्तानचा यष्टीरक्षक फलंदाज आझम खान त्याच्या फिटनेसमुळे नेहमी चर्चेत असतो. इंग्लंडविरुद्धच्या मालिकेत त्याने केलेल्या चुकांमुळे आझमला नकारात्मक प्रसिद्धी मिळाली. सध्या वेस्ट इंडिजमध्ये कॅरेबियन प्रीमियर लीगचा थरार रंगला आहे. यामध्ये पाकिस्तानचा यष्टीरक्षक फलंदाज आझम खानसोबत एक हास्यास्पद घटना घडली. वाऱ्याच्या वेगाने आलेल्या चेंडूने आझमला चितपट केले. सीपीएलमधील एका सामन्यादरम्यान आझम खान फलंदाजी करत होता. त्यानंतर घातक बाउन्सर चेंडू त्याच्या मानेवर आदळला आणि आझमला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही. आझमच्या मानेवर चेंडू आदळला आणि त्याचा तोल गेला. त्यामुळे त्याची बॅट स्टंपला लागली आणि तो बाद झाला. आझम खानचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. वेस्ट इंडिजमध्ये सुरू असलेल्या कॅरेबियन प्रीमियर लीगच्या दुसऱ्या सामन्यात अँटिग्वा संघाने प्रथम फलंदाजी करताना 168 धावा केल्या. याला प्रत्युत्तर म्हणून जेव्हा गयाना संघाकडून आझम खान डावाच्या 12व्या षटकात फलंदाजी करत होता, तेव्हा एक अनोखी घटना घडली. या षटकातील तिसऱ्या चेंडूवर शमन स्प्रिंगरने घातक बाउन्सरचा मारा केला. यावर मोठा फटका मारण्याच्या प्रयत्नात असलेल्या आझम खानकडून चूक झाली आणि चेंडू त्याच्या मानेला लागला. चेंडू लागताच आझमचा तोल गेला आणि त्याची बॅट स्टंपला लागली. त्यामुळे आझम खान 9 चेंडूत एका चौकारासह 9 धावा करून तंबूत परतला.